नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्लॅस्टिक बॉटलपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे सुद्धा अशा बॉटल असतील तर त्या टाकून न देता त्याचा असा वापर करून बघा. बॉटलचं झाकण आपल्याला लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. आता या बॉटलवरती जो काही स्टिकर आहे जेवढा मला काढता आलेला आहे तेवढा काढून घेतलेला आहे. आता आपण याला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. अगोदर या बॉटलवरती आपण अशा पद्धतीने हा व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बॉटलवरती व्हाईट कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. बॉटलच्या बाहेरच्या बाजूने जो व्हाईट कलर लावलेला होता तो कलर आता पूर्णपणे सुकलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला दुसरा कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. हा ब्लॅक ॲक्रेलिक कलर आपण या पद्धतीने या बॉटलच्या ज्या पट्ट्या आहेत त्या एकाड एक अशा पद्धतीने कलर करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने कलर करून झाल्यानंतर आता आपल्याला इथे येलो कलर घ्यायचा आहे. आता हा येलो कलर आपण ज्या ठिकाणी व्हाईट कलर केलेला आहे त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जेथे जेथे व्हाईट कलर केलेला आहे तिथे तिथे हा येलो कलर करून घेत आहे. कलर करून झाल्यानंतर आता हा सर्व कलर आपल्याला पूर्णपणे सुकवून द्यायचा आहे. कलर आता बॉटलला लावलेला सुकलेला आहे. या प्लॅस्टिकच्या बॉटलपासून मी हनीबीचा प्लांटर बनवत आहे. त्यासाठी आपण याच्यावरती आता डोळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हनीबीचे आपण याच्यावरती डोळे करून घेऊया. त्यासाठी येथे मी ब्लॅक कलरने अगोदर येथे दोन गोल करून घेतलेले आहेत. आता आपण व्हाईट कलर घेऊन बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने या दोन्ही गोलच्या मध्ये हा व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. व्हाईट कलर करून झाल्यानंतर पुन्हा एकदा ब्लॅक कलर घेऊया. ब्लॅक कलरने आपण याचे तोंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याचे तोंड आपण करून घेतल्यानंतर याचे दोन डोळे सुद्धा आपल्याला या पद्धतीने ब्लॅक कलरचे करून घ्यायचे आहेत. डोळे आणि तोंड करून झाल्यानंतर डोळ्याच्या वरती आयब्रोज सुद्धा आपण या पद्धतीने ब्लॅक कलरने करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा हा हनीबीसारखा दिसणारा हा प्लांटर आपण या प्लास्टिकच्या बॉटलपासून बनवलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही माती घालूनही झाड लावू शकता. आता येथे मी स्पायडर प्लांट घेतलेला आहे, ते आपण या बॉटलमध्ये घालून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही मनी प्लांटसुद्धा लावू शकता. तुम्हाला जे आवडतं ते झाड तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे तुमच्याकडे सुद्धा अशा बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा. Thank you.